Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मुस्लिम समाजातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून व शिवभक्तांना सुगंधी दूध वाटप करण्यात आले. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ आणि महाराष्ट्र बहुजन मध्यवर्ती शिवजन्मोत्सव निमित्त अक्कलकोट शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षक अमोलराजे भोसले मित्रमंडळाचा भव्य लेझिम पथक. ही मिरवणूक शहरातील जुना राजवाडा येथून निघून कमलाराजे चौक, A1 चौक, नवीन राजवाडा, बस स्टँड, विजय चौक येथून शहरातील मुख्य कारंजा चौक, मक्का मस्जिद येथे आल्यावर मुस्लिम समाजातर्फे SS social group Panchtalim Akkalkot यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आले व अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अमोलराजे भोसले व श्री स्वामी समर्थ वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे व मिलन कल्याण शेट्टी यांचाही सद्दाम शेरीकर मित्रपरिवार व मुस्लिम समाजातर्फे सत्कार करण्यात आला. त्यानंतर अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अमोलराजे भोसले व श्री स्वामी समर्थ वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्या हस्ते शिवभक्तांना सुगंधी दुधाचे वाटप करण्यात आले. यावेळी अमोलराजे भोसले, महेश इंगळे, सुरेशचंद्र सूर्यवंशी, नगरसेवक सद्दाम शिरीकर, ननू कोरबू, सरफराज शेख, इरफान दावना, मैनुद्दीन कोरबू, शिवराज स्वामी, अविनाश मडिखांबे, अकीब शिरीकर, सोहेल फराश, अजिम शिरीकर, हुसेन बळोरगी, बुडन शेख, वाहिद फुलारी, अझर जंगी, तौफिक बागवान, मुस्लिम बांधव व SS social group, Saddam Shirikar मित्र परिवार आदी मान्यवर उपस्थित होते.